अंगुलीमालची कथा. अंगुलीमाल पूर्वी एका ज्ञानी ब्राह्मणाचा मुलगा होता. तो अत्यंत हुशार आणि चांगल्या स्वभावाचा होता. पण चुकीच्या गुरूंच्या प्रभावाखाली त्याचे आयुष्य बदलले. त्याच्या गुरूंनी त्याला सांगितले, तुला 1000 लोकांना ठार मारून त्यांच्या बोटांची माळ बनवायची आहे. हळूहळू अंगुलीमाल क्रूर बनला. लोक त्याच्या भीतीने थरथर कापू लागले. तो माणूस नाही, राक्षस आहे, लोक असे म्हणत त्याच्यापासून दूर पळायचे. अंगुलीमाल अजिबात दया दाखवत नसे. त्याचं मिशन एकच होतं, 1000 बोटं गोळा करायची. गौतम बुद्ध आणि अंगुलीमाल. एके दिवशी गौतम बुद्ध अंगुलीमालच्या प्रदेशात गेले. गावक्यांनी त्यांना थांबवायचा प्रयत्न केला. बुद्धदेवा, तिकडे जाऊ नका. अंगुलीमाल तुम्हाला ठार मारील. पण बुद्ध शांत राहिले. अंगुलीमालने लांबून बुद्धांना पाहिले आणि विचार केला, हा साधू किती मूर्ख आहे. माझ्या प्रदेशात आला म्हणजे संपलाच. तो बुद्धांच्या दिशेने पळत सुटला. तो ओरडला, थांब, ओ साधू, थांब. पण बुद्ध चालतच राहिले, शांतपणे, हळूहळू. अंगुलीमाल अजून वेगाने धावू लागला, पण चमत्कार झाला. कितीही प्रयत्न केला तरी तो बुद्धांपर्यंत पोहोचू शकला नाही. हैराण होऊन तो जोरात ओरडला, तू थांबत का नाहीस? बुद्ध त्याच्याकडे वळले आणि शांतपणे म्हणाले, मी थांबलो आहे. पण तू कधी थांबणार? अंगुलीमाल चकित झाला. तू थांबलास, पण तू चालतोयस. हे काय सांगतोयस? बुद्ध म्हणाले, मी क्रूरता, हिंसा आणि वाईट विचार थांबवले आहे. मी शांत झालो आहे. पण तू अजूनही विनाशाचा मार्ग सोडलेला नाहीस. आता तू थांबायला हवं. अंगुलीमालचा परिवर्तन. बुद्धांचे शब्द ऐकून अंगुलीमाल थरथरू लागला. त्याच्या आत खोलवर काहीतरी हललं. डोळ्यात अश्रू येऊन तो म्हणाला, बुद्धदेवा, मी इतके लोक ठार मारले. माझ्या पापांचा क्षमा होईल का? बुद्ध हसून म्हणाले, तू जर खरे मनाने बदलला तर कोणतंही पाप क्षम्य आहे. अहिंसेचा मार्ग स्वीकार आणि शांततेचा दीप हो. त्या दिवसापासून अंगुलीमालने आपल्या वाईट कर्मांचा त्याग केला आणि बुद्धांचा शिष्य बनला. तो एक शांत, दयाळू भिक्षू झाला. कथेची शिकवण. ही कथा आपल्याला सांगते की कोणताही माणूस कितीही वाईट असला तरी तो बदलू शकतो. गौतम बुद्धांनी दाखवलेला करुणेचा मार्ग कोणालाही नवा जन्म देऊ शकतो. हिंसेला हिंसा थांबवू शकत नाही. ती फक्त प्रेमाने थांबते.